नमस्कार विद्यार्थी मित्र, आपल्या सगळ्यांचं S D exam YouTube channel खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्र, आज मी तुम्हाला पोलीस भरती संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि माहिती देणार आहेत. फक्त आणि फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पोलीस भरतीच्या तसंच इतर भरतीच्या सर्व अपडेटसाठी आत्ता चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या विद्यार्थी मित्र. तर विद्यार्थी मित्र, अशा प्रकारे आता पोलीस भरती तर फिक्स झाली आहेत. पंधरा हजार पदं शासन भरणार असून विद्यार्थी मित्र, ही सगळ्यात मोठी संधी आहे. ती संधी कुणी गमावू नका, कारण की मागील काळामध्ये जरी बघितलं तरी सरकारने आत्तापर्यंत पहिले अठरा हजार पद, त्यानंतर मागील वर्षी सतरा हजार पद आणि ही येणारी पंधरा हजार, म्हणजे असे जवळजवळ विद्यार्थी मित्र म्हणजे पंचेचाळीस पन्नास हजार पदं सा सरकारने थोडक्यात भरले आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र, सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की ही मो एवढी मोठी संधी आहे, ती कोणी घालू नका, कारण की ज्या मागील भरती झाल्या दोन, त्यामध्ये सगळेच्या सगळे जुने विद्यार्थी भरती झाले आहेत आणि आता हे नवीन विद्यार्थ्यांचा कस आहे, म्हणजे ज्यांना एक दोन भरतीचा अनुभव आहे, ज्यांनी पहिली भरती मारली त्याच्यानंतर अभ्यासाची कंटिन्युटी ठेवली, त्याचासुद्धा या भरतीमध्ये शंभर टक्के काम होणार आहे. फक्त विद्यार्थी मित्र, चांगला आता अभ्यास वगैरे करा, कारण की विद्यार्थी मित्र, सगळ्यात महत्त्वाचं असतं की ज्या विद्यार्थ्याचा ग्राउंड चांगला असतं त्याचा अभ्यास चांगला नसतो, ज्याचा चांगला अभ्यास असतो त्याचा ग्राउंड व्यवस्थित नसतं. ते विद्यार्थ्यांसोबत अशा अडीअडचणी दोन्ही पण येऊ राहिल्या. त्यामुळे विद्यार्थी मित्र, पोलीस होण्यासाठी दोन्ही गोष्टी पण व्यवस्थित लागत्या. त्यानंतर विद्यार्थी मित्र, सगळ्यात महत्त्वाचं सांगणं आहेत की या भरतीमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या ग्राउंडसह लेखी परीक्षेच्या सरावावर लक्ष द्या, कारण की प्रश्नपत्रिका जेवढ्या होईल तेवढ्या सोडवा. कारण की विद्यार्थी मित्र, मागील प्रश्नपत्रिकेवरच आधारित ते प्रश्न तयार करतात आणि त्यानुसारच सगळी तयारी करतात. सरकारचे एक विशेष आभार आहे की अजून तरी सरकारने फक्त जे पोलीस विभाग आहेत, म्हणजे जे आयुक्तालय आहे आणि जे अधीक्षक आहेत त्यांच्या अतिरिक्त म्हणजे त्यांच्या अंडरच पेपर घेण्याची आत्तापर्यंत तरी व्यवस्था केलेली आहेत. कारण की विद्यार्थी मित्र, राज्यातील बऱ्यापैकी सर्व विभागाचे पेपर I B P S आणि टी सी एस कंपनी घेत आहे. त्यामुळं पोलीस भरतीसारखी मोठी भरती सरकार ही अजूनही पण पोलीस प्रशासनाकडून जर राबवित आहे, ही मोठी विशेष बाब आहेत. ज्यावेळेस टी सी एस आणि I B I B P एसकडे ही भरती जाईल तेव्हा विद्यार्थी मित्र अवघड होईल, कारण की त्यांचा वेगळा पॅटर्न असतो. इंग्लिश ग्रामर वगैरे विचारलं जातं, नाही इंग्लिश ग्रामर तर पेपरची पद्धतसुद्धा त्यांची प्रश्न विचारण्याची वेगळी आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र, तिथं तुम्हाला थोडं अवघड जाऊ शकतं, परंतु आता सध्या तरी तुमच्या हातामध्ये खूप चांगली संधी आहेत की अजून तरी सरकार फक्त आणि फक्त अशा प्रकारेच भरती करीत आहे की पोलीस प्रशासनामार्फत पेपर घेतले जात आहे. तर या संधीचा फायदा घ्या, कारण की भविष्यामध्ये विद्यार्थी मित्र पुढं काय होईल भरोसा सांगता येत नाही, कारण की बदलही होऊ शकतो. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रे पोरांचे पेपर घ्यायचे असतात, जवळजवळ दोन अडीच लाख विद्यार्थ्यांचे पेपर घ्यायचे असतात. त्यामुळं सरकार पुढं काही बदल करू शकतो. त्यामुळे हे बदल होण्याच्या आत विद्यार्थी मित्र तुम्ही एक तुमची नोकरी मिळवून घ्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र अपडेट होते. आणि जे विद्यार्थी अभ्यासामध्ये कच्चे आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना व्यवस्थित म्हणजे काही कळत नाही, त्यांनी रिव्हिजनसाठी विद्यार्थी मित्र पी डी एफ घेऊन टाका. ह्या पी डी एफची किंमत फक्त चाळीस रुपये. याचं विशेष म्हणजे याच्यामध्ये इतिहास, भूगोलसह पोलीस प्रशासनाशी निगडीत आणि राज्यघटना, त्यानंतर इतर जे महत्त्वाचे संकीर्ण प्रश्न असतात त्यामध्ये चालू घडामोडी झाली तर याचा सर्वांचा समावेश करत, तसंच मराठी व्याकरण, तसंच विद्यार्थी मित्र याबरोबर मी तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेचे सराव प्रश्नही पण देणार आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्र पी डी एफ लगेच घेऊन टाका. किंमत फक्त आणि फक्त चाळीस रुपये आहेत. या पी डी एफमध्ये जवळजवळ विद्यार्थी मित्र मी दोन ते अडीच हजार प्रश्नाचा समावेश केला आहे, जे तुमच्या रिव्हिजनसाठी वरदान ठरणार आहेत. तुमच्या अभ्यासाबरोबर याला रिव्हिजनही देत राहा. आत्ताच ही पी डी एफ घ्या आणि शंभर टक्के विद्यार्थी मित्र याचा फायदा घ्या. शंभर टक्के तुम्हाला या पी डी एफचा फायदा होईल.